त्याला विचारा ना.
काय म्हणतो?
हां.
हाँ हाँ घर पे थे. नहीं नहीं वो आया नहीं.
चाळीस वर्षापासून सेवा आहे. चाळीस वर्ष.
घरचा देव घरचा देव म्हणलं, मंदिरात हात लावून देत नाही देवाला.
हम्म.
तिथं हात लावून पूजा होती.
अरे जाऊ दे का. एक मिनिट.
इकडं बघ मावशी, तुझं पेपर मध्ये फोटो येईल उद्या. टीव्हीवर येणार आहे उद्या.
मग त्याला ये म्हणलं पण.
हम्म.
मी राधेश्याम गिरी महाराज औंढा नागनाथ येथून मी अकरा वर्षापासून इथं येत आहे दत्त जयंती कार्यक्रमानिमित्तानं. आणि ह्या कार्यक्रमाचे म्हणजे सात दिवस राम क रामायण कथा ही चालू होती, अखंड रामायण.
हं.
तर काल दत्त जयंतीचा पूजापाठ होऊन आज हे सांगता आहे कार्यक्रमाची, त्यानिमित्तानं आम्ही इथं सगळे भक्तगण संत मंडळी इथं आलेलो आहोत.
हं. हं.
आणि यांची ही सेवा जे शिंदे परिवार आहेत हे वीस वर्षापासून इथं हे सेवा करतात दरवर्षीप्रमाणे भंडारा महाप्रसाद.
हं.
आज काय कार्यक्रम आहे ते?
आता हे ग- महाप्रसादाचा कार्यक्रम आहे भंडारा महाप्रसाद
किती
दत्त जयंतीचा भंडारा
दत्त
किती लोक आले असतील आज?
चार ते पाच हजार लोकांचा कार्यक्रम,
किती
चार ते पाच हजार लोक
पाच हजार लोकांचा
किती वेळ चालणार कार्यक्रम हा?
हे पाच वाजेपर्यंत.
संध्याकाळपर्यंत चालणार, पाच वाजेपर्यंत.
तुमच्यासोबत किती संत महात्मा आलेले आहे?
अकरा महाराज आहेत.
अच्छा या.
नाही नाही, या पहिले त्यांचेवाले पन्नास आहे, पन्नास आहे.
पहिले आम्ही चाळीस पन्नास पन्नास येत होतो इथं.
दोन मिनिट थांब, दोन.
हं.
हो, मात्र इथं दरवर्षीप्रमाणे आम्ही कमीत कमी दहा अकरा तरी इथं येऊन भेट देऊन जातो.
अच्छा. तर आता तुमचं तुम्ही इथून आले तर तर या निमित्ताने भक्तांना क- काय आवाहन करणार तुम्ही?
आमचं इथं कार्यक्रम म्हणजे हे कार्यक्रमानिमित्ताने येतो.
हं.
आता हे धार्मिक हां भेट द्यायला येतो दत्त जयंतीच्या कार्यक्रमानिमित्तानं येतो.
आईला भेट द्यायला
चालेल.
तुम्ही किती वर्षापासून येता इकडे?
इथं हां चाळीस वर्षापासून इथं कार्यक्रम चालू आहे, मात्र आम्ही दहा पाच वर्षापासून येतो.
चाळीस वर्ष झाले ना आता.
चालेल, ठीक आहे. हां.
जय श्री गुरुदत्त. आमच्या इथे मागच्या साधारणतः चाळीस वर्षापासून दत्तजयंतीचा कार्यक्रम आमच्या परिवारातर्फे होतो. दत्तजयंतीनिमित्त सात दिवस पारायण व शेवटच्या दिवशी एक महाप्रसादाचे अ, कार्यक्रम असतो. साधारणतः एक चार पाच हजार लोकांचा प्रसादाचा कार्यक्रम होतो. मी या निमित्त सगळ्यांना सांगू इच्छितो की बाबा दरवर्षीप्रमाणे सगळ्यांनी इथे येऊन प्रसाद ग्रहण करावा व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही मी या निमित्ताने सर्व जनतेला आवाहन करतो.
नाही. नाही, आता तुम्ही हे मंदिराचं पुनर्निर्माण केलं, म्हणजे मंदिर बांधलंय, दत्तांची मूर्ती पण इथं स्थापन केली, तर याच्या पाठीमागची भूमिका काय? तुम्हाला काही साक्षात वगैरे झालं?
हो, आमच्या आईला साक्षात्कार झाला होता.
हा, आईला
हं.
आमच्या आईला इथं <clears throat> भगवंतांनी दर्शन दिलं होतं.
साक्षात
हं.
तेव्हापासून मागच्या एक चाळीस वर्षापासून आम्ही कंटिन्यू आमची सेवा चालू आहे, कंटिन्यू अविरत सेवा आहे.
नाही, आज दिवसभरात काय काय कार्यक्रम आयोजित केले?
आज आता सकाळी कीर्तनाचा कार्यक्रम होता.
हं.
मागच्या दोन दिवस एक अखंड रामायण होतं, सात दिवस सप्ताह होता आणि आजचा शेवटचा दिवस आहे. आज आता शेवटचा आता आरती वगैरे झाली, पूजा झाली, आता शेवटचा महाप्रसाद आणि आजचे दिवसभरात चालू राहणार कार्यक्रम.
आता हे ट्रस्ट हे का फक्त तुम्ही वैयक्तिक करताय?
नाही नाही, वैयक्तिक आमचा शिंदे परिवार, मग आमचं वै हे आमच्या आमच्या वडिलांनी मंदिर केलेलं आहे
स्वय- स्वतःच करतो आम्ही.
भविष्यात ट्रस्ट वगैरे करणार तुम्ही मोठी?
हं.
अ, हा बघू, विचार करू, चांगलं करू, आणखी याला वाढवता येईल तसं करू.
हं.
जेवढे जास्त लोक इथं संख्या येईल, आजूबाजू आपले सर्व पंचक्रोशीतले सगळे लोक येतात.
नाही, आता तुम्ही अखंड हरिनाम सप्ताह साजरा केलाय, तर किती भाविकांनी इथं ग- भेट दिली आणि आज अ,
साधारणतः चार ते पाच हजार लोकांनी भाविकांनी भेट दिली.
दहा.
अच्छा, आणि आज अ, महाप्रसादाचा कार्यक्रम, महाप्रसाद आयोजित केलाय, किती लोक आज महाप्रसाद ग्रहण करत?
आज साधारणतः कमीत कमी पाच हजार लोकांचा कार्यक्रम असतो महाप्रसादाचा.
हं. या निमित्ताने भक्तांना काय आवाहन करणार तुम्ही?
मी सगळ्यांना हे आवाहन करणार की सगळ्यांनी इथे येऊन <clears throat> सगळ्यांनी महाप्रसाद ग्रहण करावं व अशीच सर्वांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
नाही, आता हा सप्ताह झालाय, याच्यानंतर याच्यामध्ये काही राजकीय पुढारी वगैरे काही भेट दिली का इथे?
कोणीच नाही, कोणीच नाही, स्वतंत्र आहे.
अ, नाही नाही, आ, येतील आता सगळे येतील, आपले राजकीय पुढारी येतील सगळे.
हं.
आता आज येऊन सगळे दिवसभर भेट देतात येतील.
चालेल, आपलं नाव?
अ, मी योगेश शिंदे, योगेश सुधाकरराव शिंदे.
चालेल, ओके, धन्यवाद.
शुंबाई सुधाकर शिंदे.
हं.
मी एकदम झोपडीत राहणारी बाई, तीन पत्राच्या कुडामध्ये.
हं.
हे मुलं माझे, मला दोन मुलं एक मुलगी. तीन पत्राची झोपडी होती, बारा वर्ष मी त्याच्यात काढले.
हं.
आंघोळीच्या निमित्ताने मी आले, साक्षात सकाळी साडेपाचच्या दरम्यान मला औदुंबर वर्षी साक्षात्कार झाला. साक्षात्कार झाल्यानंतर मी त्यांचं तिथं प्राणप्रतिष्ठा, तिथं सगळं पूजा गिजा मांडायला सुरुवात केली. ती पाच वर्ष न तिखट खाता, अकरा वर्ष न आंघोळ करता एवढं व्रत केलेलं सगळं. तेव्हापासून गरिबी होती. किलोपासून भंडारा करीत धड्या लोक आले, धड्यापासून दहा किलो लोक आले, दहा किलोपासून अकरा किलो लोक आले, अकरा किलोपासून क्विंटल लोक गेले. आता बारा क्विंटलचा भंडारा आहे आता सब सगळं.
हं.
माझे साधू संत गोसाई चाळीस वर्षे झाले मी तशी त्यांची सेवा करते. मी नाहीतर नाही होते, मला मोठा मुलगा बी नव्हता, तरी मी तेव्हापासून, माझा मुलगा नव्हता बी तरी मी त्यांची साधू संतांची सेवा करते नाहीतरपणापासून.
आता हे म हे मंदिर बांधलंय तर हे किती एकर म्हणजे किती गुंठ्यामध्ये मंदिर बांधलंय?
आता हे गुंटे गिंटे काही नाही आहे. ही दहा एकर माझी जमीन स्वतःची आहे.
हं.
हे मला काही गुंटे गिंटे समजत नाही. मी असं मंदिरासाठी आपला जागा ही
मंदिरासाठी रिझर्व आहे.
हं.
माझीवाली आहे.
अच्छा, भ भक्तांना काय आवाहन करणार तुम्ही?
हा, भक्तांना भक्त येतेच, भक्ताला गोडी माझीवाली, भक्त येणारच.
हं.
भक्ताचा मी नाराजी करतच नाही कधी. त्यांना दक्षिणा सगळं हे देऊन भोजन करून पाठवते.
ठीक
बरं, चालेल.
मी कधीच त्यांना नाराज करत नाही.
ठीक.
चालेल.
माझं नाव सुनील बाळा मोतिंगे.
हं.
मी आमची बहीण आहे लक्ष्मीबाई सुधाकर शिंदे.
हं.
तर कमीत कमी आमचे भाऊजी सुधाकर देवराव शिंदे यांनी चाळीस वर्षापूर्वी जी परंपरा चालू ठेवली दत्त जयंतीची, तर त्यांचं पहिले म्हणजे इथं मंदिर वगैरे काही नव्हतं, नुसतं आपलं वृक्ष होतं आपलं.
हं. हं. हं.
त्या वृक्षाचा म्हणजे आज खूप मोठा म्हणजे आम्हाला चमत्कार घडला आणि आज तिथं दत्त मंदिर उभारलं. तर याची भक्तगणांना पण परिचिती म्हणजे चाळीस वर्षापासून जे भक्त येतात तर ते पूर्ण अनुभव आणि ह्या परिसरातले भक्तगण हे सात दिवस सप्ताह जे चालू असतो त्याला सर्वांची हजेरी असते. आणि मेन म्हणजे आमच्या अ, भाऊजींमुळं भाऊजींनी जी सुरुवात केली ती आज भाऊजी वारल्यानंतर बी मुलांनी परंपरा चालू ठेवली. ही मोठी म- म्हणजे आमची भाग्यंता आहे. तर आज मला सर्वांना विनंती की आज आम्ही पाच हजार भक्तांचा प्रसाद बनवला आणि त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि दरवर्षी आपल्याकडे चार ते पाच हजार भक्तगण येऊन अ, प्रसाद घेतात. हीच सर्वांना आमची नम्र विनंती. मी अ, योगेश सुधाकर शिंदे यांचे लहाने मामा सुनील बाळा मोतींगी बोलतो.
हं. चालेल, ठीक ठीक.